Hi everyone, welcome back to Aaroh and Lifestyle. आज मी निघाले होते Costco ला, कारण आरोहचा snow suit आता छोटा झाला होता, तर म्हटलं चला न्यू घेऊया. आणि आज मॉर्निंगला आरोहला स्कूलमध्ये ड्रॉप केलं, मग जेवण वगैरे केलं आणि मी आणि अभि निघालो होतो Costcoकडे. बट काय, Costcoला पोहोचलो आणि एक गंमतच झाली आज. तर काय गंमत झाली हे बघायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि मग फायनली आम्ही Costcoला पोहोचलो, ट्रॉली घेतली आणि निघालो होतो स्टोअरमध्ये एंटर करायला. आणि आज मस्त ऊन होतं, पण थंडी तेवढीच होती, पण ऊन असल्यामुळे थोडं बरं वाटत होतं आज. आरोह नसला की आमचे कामं जरा पटापट होतात, म्हणजे आरोह जर असला तर थोडा टाइमपास होतो शॉपिंग करताना. त्याला इकडे तिकडे दिसतं काही टॉईज वगैरे, त्यामुळे तो तिकडे चला म्हणतो. आणि आज स्टोअरमध्ये एंटर केल्या केल्यास एक सुंदर भांड्यांचा सेट दिसला होता समोरच, बट माझ्याकडे आधीच खूप भांडे झाले होते म्हणून मी नाही घेतला. आणि मग पुढे गेलो तर काय लेडीज क्लोथिंग सेक्शन लागला होता आणि टेम्पटेशन होत होतं, पण मी लक्ष कामावर ठेवलं, snow suit शोधाय. सो आधी आम्ही किड्स सेक्शनमध्ये गेलो, पण काय गंमत झाली माहिती आहे, आरोहच्या साईजचा एकही snow suit तिथं नव्हता. मोठे होते साईज आणि छोटी पण होती, आणि गर्ल्सच्या स्नो सूटमध्ये पण बरेच होते, पण बॉईजचे snow suit कमी होते. सो काय मग snow suit अवेलेबल नसल्यामुळे मी थोडे कपडे बघितले आरोहसाठी. मस्त कपडे आले होते ख्रिसमस असल्यामुळे, त्याच्यामुळे छान ड्रेस होते मुलांचे. मग आम्ही थोडंसं सामान घेतलं, ग्रोसरी वगैरे घ्यायची होती. आणि बाजूलाच ख्रिसमसमुळे ह्यूज चॉकलेट सेक्शन दिसला. खूप वेगवेगळ्या टाईप्सचे chocolates, full of temptation zone होता हा. बट मी माझं टेम्पटेशन कंट्रोल केलं आणि पुढे आम्ही गेलो तर आम्ही फ्रूट्स वगैरे घेतली. नंतर फ्रूट्स वगैरे पाहिजे होती ती घेतली आणि नंतर पाण्याच्या बॉटल घेतल्या. आधी पाणी पाहिजे होतं, बॉटल पण संपल्या होत्या, त्यामुळे पाण्याच्या बॉटल घेतल्या. आणि मग किचन टॉवेल्स घेतले, कारण किचनमधल्या जे पेपर्स होते, किचन टॉवेल्स होते ते संपले होते, मग ते घेतले. आणि नंतर आम्ही गेलो डेअरी सेक्शनमध्ये आणि तिथे जाऊन आम्ही एग्स वगैरे घेतले, दूध घेतलं. आणि इथं बघा किती मोठं डेअरी सेक्शन आहे, वेगवेगळ्या प्रकारचे दूध आहेत, एग्स आहेत. आणि हे एक स्पेशल सेक्शनच होतं इथं, कारण हे स्टोअरही तसंच मोठं आहे, त्यामुळे इथं सगळे सेक्शन वेगवेगळे आहेत आणि त्यामुळे मस्त इझी होते शॉपिंग करायला. मग आम्ही दूध वगैरे घेतलं आणि आणि इथं मिल्कला एक्सपायरी डेट असते, पण हे सगळं मिल्क ऑलरेडी प्रोसेस केलेलं असतं म्हणून ते लवकर खराब होत नाही. आणि हे मिल्क गरम करून ठेवायची पण गरज नसते, फक्त फ्रीजमधून काढा आणि डायरेक्ट यूज करा. नंतर आम्हाला ऑइल घ्यायचं होतं म्हणून आम्ही पुढच्या सेक्शनमध्ये आलो. नंतर ऑइल घेतलं आणि थोडंसं बॉडी लोशन वगैरे घ्यायचं होतं, तिथं आलो आणि तिथंही मला आरोहसाठी बॉडी लोशन नाही मिळालं, कारण किड्सचे नव्हते तिथं, सगळे मोठ्यांचेच होते. सो मी माझ्यासाठी एक घेतलं आणि नंतर आम्ही चेकआउट करायला लागलो. तर इथं मी सेल्फ चेकआउटच केलं होतं आज.
कॅनडामध्ये ही सिस्टीम खूप कॉमन आहे. इथं तुम्हाला सगळं सामान स्वतः स्कॅन करायचं असतं आणि बॅगमध्ये ठेवायचं आणि पेमेंट पण स्वतःच करायचं असतं. खूप फास्ट आणि सोयीस्कर वाटतं हे, कारण लांब क्यूमध्ये उभं राहावं लागत नाही. आणि आज आरोहसाठी पण एक गिफ्ट घेतलं होतं. खूप दिवसापासूनचं त्याला रिमोट कार हवी होती. मग आज मला ती स्टोअरमध्ये पण दिसली होती, म्हणून म्हटलं चला आज आरोहसाठी ही कार घेऊया आणि स्कूलवरून येताना त्याला सरप्राईज देऊया. त्याला अशा गाड्या खूप आवडतात, म्हणून मी त्याच्यासाठी आज रिमोट कार घेतली होती. मग सेल्फ चेकआउट झालं आणि मग आम्ही स्टोअरच्या बाहेर पडलो. सगळं सामान कारमध्ये नीट ठेवून झालं आणि आता पुढचा स्टॉप ठरला होता Walmart, कारण आरोहला snow suit तर घ्यायचाच होता, खूप दिवसापासूनचं चालू होतं आणि Costcoमध्ये आरोहच्या साईजचा snow suit मिळाला नाही, म्हणून म्हटलं चला आता Walmartमध्ये चेक करून बघू. मग Walmartला आलो आणि डायरेक्टली किड्स सेक्शनमध्ये गेलो. आशा होती की इथं तरी मिळेल, बट तिथं तर एकही snow suit नव्हता. स्टाफला विचारलं तर ते म्हणाले सध्या नाही आहे स्टॉकमध्ये. सो आम्ही तिथून थोडंसं सामान घेतलं आणि बाजूलाच एक मॉल होता, म्हटलं चला तिथे ट्राय करूया. मग अभि म्हणाला तू आधी जा मॉलमध्ये, तोपर्यंत मी बिल करून येतो, कारण आरोहचा स्कूल टाईम पण होणार होता, त्यामुळे आम्हाला फास्ट फास्ट सगळं काम करायचं होतं आणि snow suit शोधायचाच होता. मग मी मॉलमध्ये एंटर झाले आणि एंटरन्सलाच एक सुंदर क्रिसमस ट्री दिसला. खूप सुंदर वाईब होता. फुल मॉलमध्ये चेक केलं, विनर्समध्ये पण पाहिलं, पण कुठे snow suit मिळाला नाही. आणि मॉलमध्ये सगळीकडे फक्त क्रिसमस डेकोरेशन्स दिसत होते. सुंदर ऑर्नामेंट्स आणि मोठे मोठे क्रिसमस ट्रीज, खूपच छान वाटत होतं बघायला. कॅनडामध्ये क्रिसमसच्या वेळेस असं ऑलमोस्ट प्रत्येक मॉलमध्ये असंच डेकोरेशन केलेले असते. फुल फेस्टिव्ह वाईब येतात आणि फोटो काढायला पण परफेक्ट स्पॉट तयार केलेले असतात. इथे कॅनडामध्ये डिसेंबर आला की मॉल्स असंच फुल फेस्टिव्ह दिसतात आणि चालताना पण खूपच प्रिटी वाटत होतं. फुल ऑन क्रिसमस वाईब होत्या. लाईट, ट्रीज, सजावट सगळीकडे अगदी सुंदर वाटत होतं. मॉलमध्ये पण snow suit नाही मिळाला. मग म्हटलं चला आता आपण जरा भाज्या घेऊया. मग आलो होतो इंडियन स्टोअरमध्ये. इथे टिपिकल आपल्या इंडियन किराणासारखंच फील येतं. मसाला, राईस, आटा, पल्सेस सगळं एकदम देसी स्टाईलमध्ये मिळतं आणि इथं ताज्या भाज्यांचा सेक्शन पण असतो, म्हणून मला नेहमी काही ना काही मिळूनच जातं. आणि मी लागेल त्या भाज्या घेतल्या, कारण कॅनेडियन स्टोअरमध्ये सगळ्या व्हेजिटेबल्स मिळत नाहीत आणि इंडियन स्टोअरमध्ये आपल्या घरच्यासारखं एकदम किराणा दुकानासारखं फील येतो. मग नंतर बिल वगैरे करून घेतलं. इथं बिल पण खूप क्विक होतं. भाज्या घेतल्या आहेत आणि आता पुढचा स्टॉप फूड बेसिक आहे, कारण तिथे अजून काही आयटम्स घ्यायचे आहेत. जे मिळालं नाही ते घेण्यासाठी फूड बेसिक्सला गेलो होतो आणि तिथून बाकीचं सामान घेतलं. तेवढ्यात आरोहच्या स्कूल सुटण्याचा टाइम झाला होता.
म्हणून पटकन निघालो आणि डायरेक्ट स्कूलला आलो. आज थोडा उशीर झाला होता आणि म्हणून असं वाटत होतं की आरोह वाट बघत असेल, पण नेमकं आज आरोह क्लासमधूनच लेट बाहेर आला. आणि बघा, आता मी स्कूलमध्ये पोचले आहे आणि जस्ट तेवढ्यात आरोह बाहेर येताना दिसला. मग त्याला पिकअप केलं आणि आम्ही सरळ घरी निघालो. आणि आज आरोहच्या स्कूलमध्ये मुल एका मुलाचा बड्डे होता आणि म्हणून त्यांनी सगळ्या किड्सना छोटं गिफ्ट्स दिलं होतं आणि तेच गिफ्ट आरोह मला खूप एक्सायटेड होऊन दाखवत होता. बघ मम्मा, मला त्या मुलाने गिफ्ट दिला आहे. तर इथं असंच कोणाचा बड्डे असला की ते क्लासमधल्या मुलांना सगळे गिफ्ट्स आणतात, म्हणजे आपली आपली इच्छा, तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि आज त्याला घेतलेलं गिफ्ट बघून घरी आल्यावर तो खूप खुश झाला आणि लगेचच खेळायला सुरुवात केली. अशा छोट्या छोट्या मोमेंट्समुळे दिवस अजूनच स्पेशल वाटतो. आणि इथं बघा, माझं सर्व सामान आणलेलं तसंच पडलेलं आहे. आधी हे आवरायचं आहे मला, पण त्याआधी थोडासा मी आराम. आज दिवसभर खूप चालून पाय दुखत होते म्हणून सामान संध्याकाळीच आवरायचं ठरवलं. मी जेव्हा आरोहला आणलं तेव्हा चार वाजले होते आणि त्याला थोडं आल्यावर थोडं खायला दिलं आणि मग आम्ही थोडा वेळ झोपलो. आता फ्रेश मूडमध्ये उठले आणि मग सामान आवरायला घेतलं. आता इथं कॅनडामध्ये अंधार खूप लवकर होतो, त्यामुळे संध्याकाळची कामं पण लवकरच आवरावी लागतात. साडेचार पाच वाजताच इथं अंधार होतो आणि आता डे लाईट सेव्हिंग चालू आहे, म्हणजे रात्र मोठी आणि दिवस छोटा असतो. आणि नोव्हेंबरपासून तर टाईम पण चेंज झालेला आहे. इथं रात्रीच्या दोन वाजायच्या आधीच क्लॉक परत वन वाजतो क्लॉकमध्ये, त्यामुळे एक तास एक्स्ट्रा मिळतो झोपायला. आणि किचनमध्ये तर असा पसारा बघून मला तर बापरे असं होतं की हा पसारा कधी आवरणार आणि कधी नाही. पण म्हटलं चला आता पटकन आवरूया म्हणून सुरुवात केली आणि पटापट आवरायला सुरुवात केली. मग सुरुवातीलाच मी सर्व फ्रूट्स फ्रीजमध्ये ठेवले आणि मग भाज्या वगैरे आवरायला घेतल्या. आणि बघा इथं मी कोथिंबीर, मिरच्या वगैरे जे आहेत मी हे एअरटाईट डब्यामध्ये ठेवते, त्यामुळे ते जास्त दिवस टिकतात आणि खराब पण होत नाही, फ्रेश राहतात. बघा इथं मी असे एअरटाईट डबे घेतले आहे, त्या डब्यांमध्ये हे कोथिंबीर वगैरे असं ठेवते, खाली पेपर ठेवते, पेपर नॅपकिन, आणि नंतर त्याच्यावर परत एकदा पेपर ठेवते कोथिंबीर ठेवली की. नंतर मग मी पालेभाज्या आवरायला घेतल्या आणि पालेभाज्या कशा असतात की नीट नाही ठेवलं तर लगेच खराब होतात, म्हणून मी छान सगळ्या पालेभाज्या पेपरमध्ये नीट गुंडाळून ठेवल्या आणि असं केल्यावर त्या जास्त दिवस पण फ्रेश राहतात. आणि इथं कसं आहे कॅनडामध्ये फुल वीकचं सामान एकदमच आणून ठेवावं लागतं, स्पेशली संडेला, कारण वीकडेजमध्ये अभिचं ऑफिस असतं आणि त्यामुळे शक्य होत नाही आम्हाला सामान आणणं. आणि इथे आपल्याकडे असतात तशा भाजी मंडई वगैरे जवळपास नसतात, एक जरी छोटी गोष्ट लागली तरी खूप लांब जावं लागतं, म्हणूनच एकदाच पूर्ण ग्रोसरी करून ठेवते. आणि Winter मध्ये तर बाहेर पडावंसं वाटत नाही. आता एवढी थंडी आहे की टेम्परेचर मायनसमध्ये असतं, त्यामुळे बाहेर पडण्याची इच्छा होत नाही.
नंतर सर्व भाज्या मी व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. पेपरमध्ये ज्या गुंडाळून ठेवल्या होत्या, डब्यामध्ये जे सामान ठेवलं होतं ते सर्व फ्रीजमध्ये ठेवलं. आणि नंतर अजूनही थोडं सामान आवरायचंच होतं. पूर्ण भाज्या वगैरे एकदाच मी व्यवस्थित करून ठेवलं, कारण नंतर राहून गेलं की राहतच मग ते करायचं. त्यामुळे मी आजच आणल्या आणल्या सर्व व्यवस्थित आवरून ठेवते. आणि आता तर डाळी वगैरे ते ठेवायचंच राहिलं होतं आणि इतकं कंटाळा आला होता, पण काय करणार, सामान जर आता नाही ठेवलं तर नंतर तरी ठेवावंच लागतं. म्हणून मग काही ज्या डाळी वगैरे आणल्या होत्या त्या पूर्ण व्यवस्थित बरण्यांमध्ये भरून ठेवल्या. आणि इथं बघा मस्त काचेच्या भरण्या घेतल्या आहेत मी असं सामान ठेवायला, त्यामुळे लगेच दिसतं कुठल्या भरणीमध्ये काय कुठली डाळ आहे. मग त्या सर्व डाळी वगैरे ठेवून घेतल्या आणि असं पूर्ण सामान आवरून घेतलं. असंच बाकी राहिलेलं पण हळूहळू सगळं आवरून घेतलं आणि दिवस छान शांतपणे एंड झाला. तर असा होता आजचा माझा दिवस. स्नो शूट शोधणे, शॉपिंग, मॉल, ग्रोसरीज आणि शेवटी आरोहसोबतचे छोटे मुमेंट्स. काही प्लॅन केल्यासारखं झालं नाही, पण तरीही दिवस खूप स्पेशल वाटला. अशा सिम्पल रिअल लाईफ मुमेंट्स मी तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे. जर तुम्हाला असे फॅमिली लाईफस्टाईल व्लॉग आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, stay warm and bye.